परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे उपोषण मैदान आहे, ते उपोषण मैदानमध्ये आपण बघू शकता कसे प्रकारे इथे पार्किंग झालेली आहे. उपोषण मैदान हे उपोषण करण्यासाठी गव्हर्नमेंटने राखीव ठेवलेलं आहे, तरी पण आपण बघू शकता इथे फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या, थ्री व्हीलर गाड्या इथे लोक पार्किंग करत आहात आणि उपोषण करण्यासाठी हे मैदान ठेवलेलं आहे. आता जनतामधून अशी चर्चा सुरू आहे की अ, शहर वाहतूक शाखा हे जे अ, इथे अ, पार्किंग लावलेली आहे, पा पार्किंगमध्ये गाड्या अ, उपोषण मैदानमध्ये जे गाड्या लावण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती कारवाई करणार का? कारण की हे उपोषण मैदान फक्त उपोषण करण्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे. तरी पण आपण बघू शकता इथे फोर व्हीलर गाड्या कशा प्रकारे इथे टू व्हीलर गाड्या, थ्री व्हीलर गाड्या इथे लावण्यात आलेल्या आहे. शहर वाहतूक शाखा आता ह्याच्यावर कारवाई करणार का? आता परभणी शहराचे नागरिकांचा त्याच्यावर लक्ष लागलेलं आहे. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथे गाड्या फोर व्हीलर लावण्यात आलेले आहे. आता इथं जर उपोषण करण्यासाठी कोणी उपोषण करता आला तर त्याला जागा राहणार का? आधीच आपण ग्राउंडमध्ये बघू शकता तिकडं अ, पावसाळ्याचा पाणी साचलेला आहे, चिखोल झालेला आहे आणि जे चांगली जागा आहे तिथं उपोषण करता उपोषण करण्यासाठी अ, बसतात तिथंच ते फोर व्हीलर गाड्या लावण्यात आलेल्या आहे. आता हे पार्किंग नाही, हे गव्हर्नमेंटची जागा आहे आणि उपोषण करण्यासाठी हे जागा ठेवण्यात आलेली आहे, तिथं पार्किंग करण्यात आलेली आहे. तर आता शहर वाहतूक शाखा तिथं कारवाई करणार का, अशी नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे.